रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड नगराध्यक्षपदासाठी सुवर्णा पाटील मैदानात, महाआघाडीची उमेदवारी मिळणार असल्याचा दावा. कुरुंदवाडच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी सुवर्णा भीमराव पाटील या रिंगणात उतरणार असून त्यांची उमेदवारी महाआघाडीकडून निश्चित असल्याचा ठाम दावा त्यांचे पती माजी नगरसेवक भीमराव पाटील यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केला.
यावेळी पत्रकार परिषदेत पुढे बोलताना माजी नगरसेवक पाटील म्हणाले, संस्थानकालीन आमदार कैलासवासी कृष्णानाना पाटील यांचे नातू व कैलासवासी रामचंद्र कृष्णा पाटील यांचा मुलगा तसेच नगराध्यक्ष जयराम पाटील, उद्योजक वसंतराव पाटील यांचा पुतण्या म्हणून आपला वारसा सांगताना त्यांनी म्हटलं की, मी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना उबाठा या तिन्ही घटक पक्षाचा कार्यकर्ता असून माझी पत्नी सुवर्णा पाटील यांना उमेदवारी मिळवून देण्याचा निर्णय घेतला आहे. महाआघाडीकडून उमेदवारी मिळणार याबाबत ग्रीन सिग्नल मिळाला आहे. पुढे बोलताना माजी नगरसेवक पाटील यांनी आपल्या राजकीय प्रवासाची आठवण करून देत म्हणाले, मी भारतीय शेतकरी कामगार पक्षातून घडलो. काँग्रेसचे माजी खासदार बाळासाहेब माने, आमदार रत्नाप्पा कुंभार यांच्यासोबत काम केलं आहे. राष्ट्रवादीचे शरद पवार, माजी खासदार निवेदिता माने यांचाही प्रचार केला आहे. शिवसेनेच्या सत्यजित पाटील सरुडकर यांच्यासाठीही काम केलं आहे. सन एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव सालापर्यंत मी कुरुंदवाड पालिकेत नगरसेवक म्हणून काम पाहिलं आहे. माझ्या वडिलांचे माजी नगरसेवक कैलासवासी आर के पाटील यांचे अपघाती निधन झाल्यावर आमच्या घराण्याचा राजकीय वारसा नगराध्यक्ष जयरामबापू पाटील यांना देण्यात आला होता. आज मात्र जयरामबापू पाटील यांचेच पाठबळ मलाच मिळणार आहे. कृष्णा नाना पाटील घराण्याचा मी तिसऱ्या पिढीतील ज्येष्ठ सुपुत्र असून राजकीय वारसदार आहे. नगराध्यक्ष पदासाठी माझी पत्नी सुवर्णा पाटीलच महाआघाडीच्या उमेदवार असणार असे ठामपणे सांगत महाआघाडीतील ज्येष्ठ नेते माजी मंत्री सतेज पाटील, गणपतराव पाटील, काँग्रेस व शिवसेना उबाठाचे राज्य संघटक चंगेजखान पठाण प्राथमिक चर्चा झाली असून उमेदवारीच्या दृष्टीने सकारात्मक संकेत मिळाल्याचेही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
यावेळी बोलताना सौ सुवर्णा पाटील म्हणाल्या, कुरुंदवाड शहराच्या विकासासाठी नागरिकांच्या प्रश्नावर ठोस उपाययोजना करण्यासाठी मी निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहे. माझ्या आजोबा सासऱ्यांचा राजकीय घराण्याचा वारसा, कार्यकर्त्यांचा विश्वास आणि महाआघाडीच्या नेतृत्वाचा पाठिंबा या जोरावर मला काम करण्याची संधी मिळेल. नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करून शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी प्रामाणिकपणे कार्य करणं हेच माझं ध्येय असणार आहे, असे सांगितले. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
यांना उमेदवारी मिळणार असून त्यासाठी त्याची पार्श्वभूमी अशी काही कृष्णा नाना पाटील हे माझे आजोबा, त्यांचे चार मुलं एस के पाटील, आमचे वडील रामचंद्र कृष्णराव पाटील माजी नगरसेवक, त्यानंतर व्ही के पाटील आणि माजी नगराध्यक्ष जयराम कृष्णराव पाटील, त्यांचा सरळ वारस आमचे वडिलांचा अचानक निधन झाल्यामुळे त्यांच्या जागेवर जयराम कृष्णराव पाटील यांना नगरसेवक म्हणून घेतले. त्यानंतर त्यांचा वारसा म्हणजे आम्ही सर्वांनी मिळून त्यांच्या पाठीशी राहून म्हणजे जयराम पाटील नगराध्यक्ष झाले आणि त्यानंतरचा त्यांचा कायम कालखंड हा कुरुंदवाड गावावर म्हणजे कुरुंदवाड गावामध्ये त्यांच्या ह्याच्यावर बरेच वर्षे राजकारण खेळलं गेलं. परंतु आता जयराम पाटलाच्या नंतर त्यांच्या त्या घरातला मी ज्येष्ठ नातू म्हणजे असल्यामुळं तो वारसा जसा जयराम पाटलांनी वारसा आमच्या वडिलाकडून मिळाला म्हणजे असाच वारसा मला जयराम पाटलापासून मिळावा अशी मी म्हणजे जनतेसमोर मागणी करतो. आणि त्यासाठी आम्ही एकत्र राहून त्यामध्ये उमेदवारी म्हणजे आघाडी म्हणजे राष्ट्रवादी, त्यानंतर काँग्रेस सतेज पाटील, त्याच्यानंतर उबाठा या यांच्यामार्फत आणि इतर घटक पक्ष म्हणजे आघाडीचे असणाऱ्या त्यांच्यामार्फत मी मागणी करत आहे. आणि ते त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर बऱ्याच लोकांनी मला तिथं म्हणजे नाव सुचवण्याचं म्हणजे आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं कुरुंदवाडचा येणाऱ्या निवडणुकीत माझी पत्नी सुवर्णा भीमराव पाटील यांना उमेदवारी मिळणार आहे आणि त्यासाठी मी म्हणजे प्रयत्न करून आम्ही शर्तीचे करून विजयी होण्याचं काम आम्ही.